नाशिकरोड कारागृह प्रशासनाच्या वतीने आज बंदिवान कैदी आणि त्यांच्या नातलगांचा गळाभेटीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या आपल्या नातलगांना भेटून अनेकांना आपले अश्रू अनावर झाले आहे. कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या अनेकांना लहान मुले असून त्यांच्या या मुलांसाठी शालेय साहित्याचे वाटप कारागृह प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी कारागृह पोलीस अधीक्षक अरुणा मुगुटवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज आमच्याकडे जे शिक्षाबंदी आहेत सर्व त्या शिक्षाबंद्यांची जी 18 वर्षाच्या आतील मुलं आहेत, त्यांची मुलं, त्यांची नातू यांच्यासाठी गळाभेटीच्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि यामध्ये त्या मुलांची खात्री करून, म्हणजे बंद्यांची आणि मुलांची खात्री करून आपण त्या मुलांना आतमध्ये घेतो. आतमध्ये घेतल्यानंतर जवळजवळ एक दिवसभर म्हणता येईल आपण की त्या मुलांना त्यांच्या आईवडिलांसोबत तो वेळ घालवता येतो. त्यामध्ये ते त्यांच्यासोबत जेवण वगैरे करतात, गप्पा गोष्टी करतात, थोडंसं खेळ वगैरे खेळतात. आणि त्यानंतर आम्ही हे जे शैक्षणिक इयर सुरू होणार आहे आणि त्यानिमित्तानं त्या बंद्यांच्या मुलांना त्यांचा वयोगट आणि शैक्षणिक वयोगट बघून त्यांच्यासाठी शालेय शैक्षणिक साहित्य हे देखील जेल प्रशासनाकडनं आपण देत आहोत. आणि हा गळाभेटीचा जो कार्यक्रम आहे, आमचे जे ADG साहेब आहेत अमिताभ गुप्ता यांच्या प्रेरणेने आणि आमचे जे IG आहेत आमच्या या नाशिक विभागाचे IG doctor Supekar यांच्या मार्गदर्शनाने आज या ठिकाणी घेत आहोत आणि त्यासाठी त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे.
यावेळी लहान मुलांना आपल्या नातलगांच्या भेटीने बोलताना गहिवरून आले. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.